Good morning. Please plus do plus verb one हा पण एक स्पेशल रूलच आहे. आपण कोणती पण गोष्ट जरूर जरूर करा असं ज्यावेळेस म्हणतो आपण कोणाला पण मराठीमध्ये, हिंदीमध्ये, तर तीच गोष्ट इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी या रूलचा वापर केला जाते. जसं please plus do plus verb one म्हणजे वर्ब वन म्हणजे ॲक्शन, वर्ब वन म्हणजे ॲक्शन. त्या ॲक्शनमध्ये जो पण कोणतं काम आहे किंवा वर्क आहे, आणि कोणतं तरी ॲक्शन आहे म्हणजे कोणतं तरी काम आहे तेव्हाच तो वर्ब आहे. तर तोच जो वर्ब आहे तो वर्बमध्ये जो कोणता काम आहे तो काम जरूर करा हे सांगण्यासाठी या स्ट्रक्चरचा वापर केला जातो की तो काम तू कर बा, जरूर कर. For example, please do come again, पुन्हा जरूर या. कृपया पण म्हणू शकता, कृपया पुन्हा जरूर या. Please do come again, please do come again, पुन्हा जरूर या किंवा जरूर या पुन्हा असंही म्हटलं तरी चालते, पण पुन्हा जरूर या हा मराठी ग्रामरनुसार तो वाक्य योग्य आहे. Please do come, please help me my love, please help me my love. प्रिय किंवा माझी प्रिय किंवा प्रिय माझी मदत कर, प्रिय माझी मदत जरूर कर, माझी मदत कर म्हणजे जरूर कर. Please do love me, please do love me. कृपया माझ्यावर प्रेम करा किंवा माझ्यावर प्रेम करा. मी सर्वांना सांगत आहे, सर्व लोकांनाच म्हणत आहे की सर्वजणच माझ्यावर प्रेम करा. Please plus do plus verb one, कोणतं पण काम असून तो काम जरूर करा सांगण्यासाठी केलं जाते. तीनच सेंटेन्स लिहिले. For example, please look at me, please do look at me. माझ्याकडे जरूर बघा, माझ्याकडे जरूर पहा. Please do look at me, माझ्याकडे जरूर पहा. Please do read what you want, म्हणजे जे तुला पाहिजे ते जरूर वाच. Please do study, अभ्यास जरूर कर.
Please do watch this video or please do watch English video through Yes by Mahesh Ikharkar. कृपया व्हिडिओ जरूर पहा. Please do learn English. कृपया इंग्लिश जरूर शिका. आता का बरं शिकायचं हा म्हणजे त्या दिवशी सांगितलं, त्या दिवशी व्हिडिओमध्ये शेवटी शेवटी पुष्कळ भाषण सांगितलं, तो पाहून टाका. Please do cry. जरूर रडा. कधीतरी रडायलाच पाहिजे ना बे, किती दिवस हसत राहशील? आंखों में आंसू भी तो आना जरूरी है. जिस तरह चेहरे पे स्माइल आना जरूरी है, उसी तरह आंखों में कभी कभी आंसू भी आना जरूरी है, आने जरूरी. Please do cry. कृपया किंवा जरूर रडा. Please do smile. जरूर हसा. Please do smile. जरूर हसा. Please do eat something. काहीतरी जरूर खा, पण खा. Please do lend. Please do lend requirement person or also need person. कोणाला तरी ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीला उधार द्या. तो पैसा असो, पाणी असो, खाणं पिणं असो, पीठ असो. शेजारी बघा ना, भाजी भाजी वाटीभर भाजी आहे काय का म्हणते, मग देतो म्हणते. काही पण असो, उधार द्या ज्याला गरज आहे त्याला. Please do lend. म्हणजे do plus verb one, please plus do plus verb one सोबत कोणतंही काही पण ॲक्शन जोडला तर त्याचा अर्थ होते जरूर करा. त्यासाठी वोकॅब्युलरी शब्द माहीत पाहिजे. इंग्लिश शिकण्यासाठी सर्वात आधी, सर्वात पहिली स्टेप, पहिली पायरी, पहिली स्टेप म्हणजे शब्द पाठांतर करणे. म्हणजे कुठं पण लढाई करायला जायचं असेल तर आधी बॅकग्राऊंड चेक करणं गरजेचं आहे ना, की त्या बॅकग्राऊंडच्या मागं पुढं काय आहे, किती आहे, काय, त्याच्यानंतरच त्या मैदानामध्ये कुदावं लागते. त्या पद्धतीनेच इंग्लिश शिकण्यासाठी त्याचा बॅकग्राऊंड म्हणजे पहिला सर्वात आधी बघितलं पाहणं म्हणजे शब्द पाठांतर करा. त्याच्यानंतर असे स्ट्रक्चर पुष्कळ देणार आहे मी, पण तुम्हाला शब्दच माहीत नसेल, म्हणजे शब्दाचा अर्थच समजत नसेल तर स्ट्रक्चरचा काय मतलब? म्हणून शब्द पाठांतर करणं गरजेचं आहे.
फॉर एक्झाम्पल अजून प्लीज do learn, काहीतरी शिका. For achieve in your life, तुमच्या जीवनामध्ये काहीतरी साध्य करण्यासाठी काहीतरी शिका. प्लीज do learn, काहीतरी शिका. Please do irritate your love. आपल्या प्रेमाला, आपल्या प्रियाला जरूर चिडवा, गरजेचं आहे. नहीं तो अपना बाबू बोलता है, हट तू मेरे से प्यार ही नहीं करता, तू मुझे टाइम ही नहीं देता. लय खतरनाक आहे. असं ह्या लफडा फपडाच्या भानगडीत काही पडा नको. अभ्यास करा, करिअर घडवा, त्याच्यानंतर लाईनच लाईन लागते. I am experience holder about that. असो, नमस्कार. या पद्धतीचा हा स्ट्रक्चर होता, हा व्हिडिओ होता, हा स्पेशल रूल होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सोबतच माझे पुष्कळ सारे व्हिडिओ आहेत, ते सर्व व्हिडिओ पहा, लाईक करा आणि शेअर पण करा. नमस्कार.